म्हणजे पाणी दिसतं खूप खोल. नमस्कार मंडळी, मी समीर Sam's vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, मी आता असं बरोबर ना आपला शिरोड्यातला तेरेखोल जो म्हणजे इथून पाठी जो रोड असा ना, तिथून डायरेक्ट तुम्ही तेरेखोलला जातले शिरोड्यात, आपल्या ह्याच्यात गोव्यात, आणि ह्यासाठी एक शिरोडा.
तेरेखोल रोडमध्ये.
तर बरोबर मी असं आहे तेरेखोलमध्ये.
हम्म.
तर आता तुमका एक असा मंदिर दाखवायचं आहे, तर तुम्ही बघून नसतल्यात आणि बघल्यात तर नक्की कमेंट करा. त्या मंदिराचं नाव असं गारुडी मंदिर आणि रेडीतच असं या बरोबर.
रेडीत.
तेरेखोल पुढे क्रॉस केलं तर पुढे तेरेखोल बरोबर. तर माझ्याबरोबर असा हरेश पाटकडे आणि हो बघा ह्यो आमचो बॉडी बिल्डर. तर हेका माहिती आहे मंदिर, तर ह्यो गेलेलो मी जाऊ ना, तर तुमका दाखवते. चला जास्त टाइम घेणार नाही. आणि वाट ही अशी असा म्हणजे पायवाट असं आहे. चला बघूया गारुडी मंदिर कसं असा. आणि ह्या मंदिर खूप जुना मंदिर असा, त्याच्यामुळे माका जरा तुमका दाखव बरा वाटत. अरे होय, तर मंडळी पोचलो आम्ही मंदिराकडे आणि खरंच जुना मंदिर असं या. तुम्ही त्याची बांधण्यावरसून बांधकामावरसून बघू शकता मंदिर कसं आता. हा बघा, आतमध्ये जाऊन तुमका दाखवते मंदिर कसं आता. मित्रांनो हा बघा, श्री गाडू गारुडी महाराज प्रसन्न रेडी, म्हणजे गारुडी मंदिर ह्या.
बरोबर.
चला ये ये ये. बघा खूप जुना मंदिर आहे हा. घंटा बघा. आणि जे खांब बिंब जे पहिलेचे देवळांकाचे बघूक मिळत नाही तेच खांब हे दिसतात. ये ना, ये पुढे ये रे तू ये. आतमध्ये असं दिसतं.
बांधकाम खूप जुनं असं. हे बघा, अं, श्रीदेव गारुडी महाराज प्रसन्न, चौकी नंबर सात, रेडी, एक पाच एकोणीसशे शहात्तर. एक पाच एकोणीसशे शहात्तर सालातलं मंदिर आहे हा. खूप जुनं हा मंदिर. वाशे बघा पहिलीचे.
Yang
आणि दरवाजा ओपन होत मध्ये. आणि त्याच्या साईडीक अजून एक मंदिर असा. या साईडीक मंदिर अं, ह्याच्यावर लिंग असं छोटंसं. हे बघा. शंख वगैरे ठेवलेलं. हयसर एक विहीर हा. ही जुनीच वाटतं माका. खोल बघा कितकी हा ते. पाणी दिसता, खूप खोल हा. हो.
गाडी घेऊ का मी?
हो, घे मरे.
हा.
हम्म. ह्या मंदिरात दुर्बीण सुद्धा हाडली आम्ही. बांधकामावरून तुम्ही बघू शकता काय कितक्या जुना मंदिर आता. त्याच्यानंतर अजून एक गारुडी मंदिर असा, तर जरा पुढे असा, तर ता पण तुमका दाखयते. ह्या एक आणि अजून एक असा, दोन मंदिर होती गारुडी मंदिराची. तर ता पण तुमका लगेच दाखयते. ता पण जुना मंदिर असा, सेम जुना, ह्याच्यापेक्षा जरा मोठा आता. तर दुसरा मंदिर आता हा हयसरच असा, थंयसून जरा लेफ्ट साईडीक ता मंदिर तुमका दाखयते. हा बघ, या मंदिरात एंट्री त्या वाटेन हा मग दिसतो ना एंट्री वाटतं.
बाहेर तरी ये. हा बघा मंदिर. आता पहिल्यांदा तुमका एक तुळस दिसतली मोठी, हे बघा. आणि ह्या मंदिर गेट हा रे, हा खूप जुना मंदिर. हे पण सेम म्हणत तसंच त्यावेळेचे खांब, बांधकाम बघू शकता, वाशे वगैरे. हा बघा, म्हणजे दत्त मंदिर असं, म्हणजे दत्ताचं हे असं आतमध्ये. हा बघा. आणि ह्या मंदिरचं तर सर श्री गुरुदेव दत्त माऊली गारुडी महाराज प्रसन्न रेडी कन्या तळेवाडी, तळेवाडी असे थंयसरला मंदिर आहे. देवाचे कोरलेले बांधकाम खूप जुनं असं, वाशे बिशे ना. अशी देवळं आता जी असत ना ती क्वचितच बघू मिळतात खंयतरी.
खंयतरी कोची आमकां माहीत ना तो खंय खंय देवळां आसत
हय, बांधकाम बिनकाम बघू शकता, क्वचित बघू मिळतात अशी देवळं.
तर मित्रांनो, ह्या होता आपला गारुडी मंदिर.
चालू आहे ना.
अं, तर व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू विसरा नकोत. अं, चला तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. Bye bye.